आप देख रहे हैं Mumbai Metro Breaking news.
रुग्णांच्या सेवेसाठी सुरू झाले हॅपी होम. वृद्धाश्रमांची संख्या वाढणे ही समाजाच्या दृष्टीने अतिशय चिंतेची बाब असतानाच ज्यांना कोणीही नाही आणि ज्यांची देखभाल करणे शक्य नाही अशा ज्येष्ठ माणसांची आपलेपणाने काळजी घेणारे देखील समाजात तयार होत आहे. ही आपल्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. भवानीनगर सारख्या ग्रामीण भागात डॉक्टर प्रीतम देशपांडे आणि डॉक्टर धनश्री देशपांडे यांनी आपल्या स्वामी सामाजिक संस्थेमार्फत आणि आपल्या भाग्यश्री हॉस्पिटलमधून हॅपी होम केअर सेंटर सुरू केले आहे. या ठिकाणी चालते फिरते तसेच बेडवर असणारे पोस्ट ऑपरेटिव्ह पॅरालिसिसचे, कॅन्सरचे पेशंट ज्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवणे परवडत नाही अथवा घरी आणून त्यांना योग्य ती सेवा देता येत नाही, अशा पेशंट ज्यांच्या घरी आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध नाहीत, पेशंटची सेवा करण्यासाठी मनुष्यबळ उपलब्ध नाही, अशा व्यक्तींना त्यांच्या मनासारखे आनंदाचे राहण्यासाठी ग्रामीण भागातील हे पहिले हॅपी होम सुरू झाले आहे. या हॅपी होममध्ये पुणे, मुंबई, कराड आणि सांगली इथून बारा रुग्ण ॲडमिट आहेत. अतिशय माफक दरात आपुलकीने चौकशी करणारे डॉक्टर पती पत्नी यांच्यासह चोवीस तास नर्स आणि डॉक्टर सेवा उपलब्ध आहे.
मी प्रीतम देशपांडे. हॅपी होम ही आपली सामाजिक संस्था आहे. त्या संस्थेअंतर्गत भाग्यश्री हॉस्पिटल आणि हॅपी होम या दोन्ही आम्ही रन करत आहे. आपलं तसं कार्य माझं पंचवीस वर्ष झालं सामाजिक कार्य चालू आहे. आधी मी काय करायचो, ज्यांना गरज असेल पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जिथं माणसांची केअर घ्यायला मिळत नाहीत अशा ठिकाणी आम्ही गावातली माणसं तिकडे पाठवत होतो. तिथं त्यांची काळजी घेऊन पूर्ण सलाईन लावणे, हे करणे, ट्रेन केलेली माणसं मी पाठवायचो, जखमांचं ड्रेसिंग करणे. पण काही कारणानं माणसं आता मिळत नाही आहेत, जायला बाहेर तयार होत नाही आहेत. त्यामुळे मग इथं आपल्या इथं आपण हॅपी होम हे तीन वर्ष झालं केलेलं आहे. रजिस्टर्ड संस्था आहे, श्री स्वामी सामाजिक संस्था म्हणून संस्था रजिस्टर आहे. त्याच्या अंतर्गत आपण हॅपी होम, हॅपी म्हणजे आनंदी राहणे, आनंदी राहण्यासाठीच आपण हे संकुल चालू केलेलं आहे. यामध्ये जेंट्स, लेडीज, वयस्कर असू दे अगर तरुण असू दे, आपण केअर सेंटर चांगल्या पद्धतीनं चालवतो. अगदी अल्पशा निधीमध्ये आपण त्यांना योग्य ती चांगली सेवा पुरवतो. मी आणि माझी मिसेस डॉक्टर धनश्री देशपांडे आम्ही दोघंही इथं आहे. दोघंही चोवीस तास आम्ही इथं सेवा करतो. ट्रेंड नर्सिंग स्टाफ आहे, स्वीपर, जेंट्ससाठी जेंट्स कामगार हे सगळे आहेत. जेवढी त्यांची काळजी घेता येईल ती घेतली जाते. इथं राहण्याचं आता तुम्ही म्हणाल पुणे मुंबई या ठिकाणी आहेत की मग इकडं का करायचं, कारण गावाकडची हवा प्रदूषण मुक्त आहे. वयस्कर माणसांना थोडासा निवांतपणा, रिटायरमेंटच्या काळी आपलं एक गावाकडं घर असावं अशी बऱ्याच जणांची इच्छा आहे, तर आम्ही तीही त्यांची इच्छा पूर्ण करत आहोत. कोणालाही चार दिवस येऊन राहायचं असेल आमच्याकडनं स्वागत आहे. विश्रांतीसाठी येऊ शकता. आमच्याकडे स्नेहन, स्वेदन, पंचकर्मासारखी ट्रीटमेंट आपण ठेवलेली आहे, त्यामुळे ती ट्रीटमेंटचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. पॅरालिसिसचे पेशंट आपण चांगले करून डिस्चार्ज केलेले आहेत, त्यामुळं याचा तुम्ही कोणालाही लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. माझा नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी सत्याऐंशी तेवीस. अजून आता सध्या जे येऊन राहून गेलेले आहेत किंवा कोणी बघितलेलं आहे ती माणसं जे कार्य प्रामाणिकपणे केलेलं आहे, अजून कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट नाही, हा पहिलाच माझा व्हिडिओ आहे, कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट नाही. जी येतात माणसं प्रत्यक्ष बघतात, त्यांना कुणाला वाटलं कुणी पांघरून आणून दिलेत, कुणी गरम पाणी गार पाण्याची मशीन्स आणून दिलेली आहेत, कुणी धान्य आणून दिलेलं आहे, अशा प्रकारची मदत चालू आहे. अजून आर्थिक मदत कुणाकडूनही झालेली नाही. जरी कुणाला आर्थिक मदत करायची असेल तर या नंबरवर माझ्या तुम्ही फोनपे गुगल त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी सत्याऐंशी तेवीस, भवानीनगर वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आपलं हे भवानीनगरच्या ठिकाणी स्थित आहे. डोंगराच्या कुशीत कृष्णा नदीच्या काठी वसलेलं हे गाव आहे. आजूबाजूला रम्य परिसर आहे. भयाचा अकरा मारुतीपैकी एक मारुती आहे. नरसिंहाचं मंदिर आहे नरसिंहपूरला, औदुंबर इथून जवळ आहे. इथं रामाचं मंदिर वगैरे जवळ आहे इस्लामपूरला. या ठिकाणी कृष्णा आणि इस्लामपूर राजाराम बापू कारखाना हे दोन कारखाने आपल्या इथं जवळ आहेत. छान परिसर आहे, हवा शुद्ध आहे आणि शांत वातावरणात यांना जे गरजेचं आहे वयस्कर माणसांना किंवा पेशंटना ते आपण सगळं प्रोव्हाइड करायचं काम करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर धनश्री प्रीतम देशपांडे. आमचं भवानीनगर येथे हॅपी होम हे वृद्धाश्रम आणि केअर सेंटर असे दोन्ही सुरू केलेलं आहे आम्ही दोन वर्षापासून. आणि सुरू करण्याच्या मागचा हेतू सेवा करणे हाच होता. घरात बेड रिडन पेशंट की ज्यांना नोकरीमुळं किंवा काही कारणामुळं पेशंटची सेवा करणं शक्य नाही, अशा पेशंटची आम्ही इथं सोय केलेली आहे. त्याचबरोबर ज्यांची मुलं परदेशात आहेत, परगावी आहेत आणि ज्यांची देखभाल करणं शक्य नाही असे वृद्ध हे सुद्धा आम्ही सांभाळतोय. आम्ही फक्त सेवा करणे हाच हेतू मनात धरून आम्ही चालू केलेला कार्यक्रम आहे हा. पण त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळं आता आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये चालू केलेलं, आता नवीन नवीन इमारतीत आम्ही ते स्थलांतरित करतोय. हा करण्यामागचं हे आहे की सेवा करणं, त्यांना चांगलं आयुष्य देणं, उर्वरित जे आयुष्य आहे त्यांचं ते आजारपणात खंगून न जाता त्यांचं जे राहिलेलं आहे, आनंद घ्यायचा आहे किंवा उपभोगायचं आहे, ते आम्ही इथं त्यांना सेवा करून उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचा आहार, ज्या मेडिसिन किंवा ह्याला संतुलित असा आहार आम्ही त्यांना देतोय. त्यांचे आजार कुठले आहेत त्या आजारपणाची पण आम्ही सगळी काळजी घेतोय. ह्याचा फायदा वृद्धाश्रमात आणि केअर सेंटरचा हा आहे की आम्ही दोघंही डॉक्टर आहोत, त्यामुळं त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांची सेवा करतोय. काही जर इमर्जन्सी आली तरी आमचं आम्ही स्वतः हँडल करू शकतो. त्यामुळे हा फायदा त्या पेशंटना जास्तीत जास्त होतोय. अचानक डायबिटीसचे पेशंट कोमात जातात, बेशुद्ध होतात आणि हे घरात करणं काही शक्य नाही आहे, तर ते आम्ही इथं सगळं सांभाळून घेतोय. तसेच ड्रेसिंग असतात, बेड सोर्स होतात पेशंटना, ते आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं करतोय. आमचं मुख्य हे आहे जेवण, की जेवण अतिशय संतुलित आणि सुर रुचकर असं आम्ही देतोय. सकाळचा नाश्ता, चहा असू दे किंवा दुपारचा स्वयंपाक, रात्रीचं जेवण सगळं व्यवस्थित आणि सणावाराला अनुसरून, की इथं आहेत म्हणून त्यांना तेच घालणं हा आमचा उद्देश नाही आहे. सणावारानुसार पुरणपोळी असू दे, नाहीतर दिवाळीचा फराळ असू दे, आम्ही त्यांच्याबरोबर साजरं करतोय सगळं. आमच्या आम्ही जे खातोय तेच त्यांना देतोय. आणि त्याचप्रमाणे सगळ्यांचे वाढदिवस, की त्यांनी आतापर्यंत त्यांचा वाढदिवससुद्धा माहीत नाही त्यांना, तो आम्ही इथं साजरं करतोय. एक जून हा सगळ्यांचा बऱ्यापैकी तारीखेचा वाढदिवस आहे, तर तोच आम्ही धरून आणि ज्यांना माहिती आहे त्यांना केक आणून स्टाफ बरोबर आम्ही इथं सगळ्यांच्या बरोबर सेलिब्रेट करतो.
जागतिक वाढदिवस दिन.
हा त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला सहज सहज दिसतो आणि त्यामुळं आमचा आनंद द्विगुणित होतो आणि आम्हाला जास्त काम करण्याचं प्रोत्साहन त्यामुळे मिळतंय. तर अशा ह्या आमच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. आता लोकांना जसं माहिती होईल तसं आम्हाला आणखीन सहकार्याची अपेक्षा आहे, कारण आम्ही जास्तीत जास्त चांगली सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यातून आम्हाला कुठलाही वैयक्तिक लाभ व्हावा अशी इच्छा नाही. फक्त आमचा मेंटेनन्स असू दे, त्यांचा खर्च असू दे, स्टाफचा पगार असू दे, ह्या सर्व गोष्टी भागून आम्हाला थोडंफार त्यांच्यातच काही सुधारणा करता आली त्यांच्या सेवेमध्ये तर एवढी अपेक्षा आम्हाला आहे. त्यामुळं आमच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही थोडाफार खारीचा हातभार लावला तरी चालेल. प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही बघू शकता आमचं कार्य काय चाललेलं आहे, ते कुठेपर्यंत गेलेलं आहे, ते प्रत्यक्षात येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. तसंच ज्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल तशाच ह्याच्यावरून फोनवरून तुम्ही आम्हाला सहकार्य करू शकता. आमचा गुगल पे नंबर किंवा क्यू आर कोड आम्ही देतोय, तर आम्हाला थोडीशी मदतीची अपेक्षा आहे, ती तुम्ही केली तर आम्ही अत्यंत ऋणी आहोत. आणि ह्या आमच्या कार्यामध्ये, समाजकार्यामध्ये तुमचाही थोडासा हातभार लागेल, त्याचे पुण्याईचे काम पण तुम्हाला करता येईल, एवढी अपेक्षा आहे.
मी आता दोन वर्ष झाले काम करतो आहे. पेशंट म्हणजे मानसिक लोकांशी जरा व्यवस्थित <clears throat> मानसिक लोकांच्याबरोबर थोडा व्यवस्थित हँडल करावं लागतं
जोरात बोला.
हं, हं, हं.
आहे. त्यांच्याशी व्यवस्थित म्हणजे त्यांच्या म मर्जीप्रमाणं आम्हाला करावं लागतं सगळं, तरच ते आमचं व्यवस्थित आम्हाला स सहकार्य करतात.
अच्छा.
आणि.
एक पेशंट आहेत आपल्याकडे जाधव सर म्हणून, पॅरालिसिस मगाशी दाखवलेली तुम्हाला, तर ते गजानन महाराजांचे भक्त आहेत.
हं, हं. हां, हां.
तर ते म्हणतात मला अतिशय चांगला सेवेकरी मिळालेला आहे.
क्या बात है! हां.
आंघोळ वगैरे घालणं, त्यांची सेवा शुश्रूषा करणं अतिशय छान आणि शांतपणे करतात. कधीही एका पेशंटला उलटून कधी बोलत नाहीत.
इथे.
मी आता इथं तीन वर्ष झाली काम करतोय. आपली दोन वर्ष झाली वृद्धाश्रम चालू आहे.
आणि आमचे पेशंट सगळे मानसिकच आहेत जास्त करून, आजी वगैरे.
हं, हं.
आणि ते सगळं म्हणजे असं एक एक व्यवस्थित फिरतात वगैरे, त्यांची आम्ही एक्सरसाइज घेतो.
हं.
आणि त्यांचे जसं त्यांच्या अंगात जशी कला आहे की एखाद्याला गाणी म्हणायला लागतात किंवा भजन करायला लागतात, ते त्यांच्याप्रमाणे आम्ही त्यांच्याच तोंडून म्हणून घेतो सगळं आणि ते म्हणतात पण छान. एखादा कार्यक्रम जरी करायचं म्हटलं, साधा पाळणा जरी म्हटलं तरी ते बारशाची सुद्धा गाणी व्यवस्थित म्हणतात. हो, वाटतं की. आणि घरच्या आज्या जसं आमची माया करतात तसंच त्या सुद्धा आमची म्हणजे <laughs> जशी पप्पी वगैरे जवळ घेऊन घ्यायचं वगैरे असं म्हणजे छान जवळीक साधून आम्ही त्यांची स्वच्छता वगैरे सगळी करतो.
शारीरिक.
माझं नाव मेघना होमकर आहे. मी ॲज अ नर्स म्हणून इथं दहा वर्ष काम केलेलं आहे आधी. अं, म्हणजे इथलं हॉस्पिटल, देशपांडे सर, मॅडम दोन्ही व्यवस्थित आहेत, छान आहेत. आणि त्यांनी दोन वर्ष झालं इथे वृद्धाश्रम चालू केले. तर त्या आजी आजोबा जे असतात त्या सगळ्यांना आम्ही आमच्या आजी आजोबांप्रमाणेच ट्रीट करतो. कधी म्हणजे त्यांच्यावर ओरडत नाही, त्यांना अगदी म्हणजे व्यवस्थित सांभाळतो. त्यांचं बेडसोर्स असू दे किंवा त्यांना खायला घालणं असू दे, त्यांना कधी कधी स्वतःच्या हाताने जेवता येत नाही तर आम्ही त्यांना जेवण पण चारतो. त्यांना सकाळी चहा, नाश्ता, जेवण असतं. संध्याकाळी चार वाजता पण चहा असतो, नाश्त्याचं पण असतं त्यांना चार वाजता आणि रात्री अ, जेवण असतं. मग ज्यांना जे खायचं आहे ते आम्ही त्यांच्या आवडीनुसार सगळं देतो. कोणी वडापाव मागितला, कोणी भजी मागितली तर ते पण आणून देतो आम्ही. संडे स्पेशलला पण वेगवेगळे व्हरायटी असतात, म्हणजे कधी इडली सांबार, कधी मिसळ, कधी वडापाव, त्यांना जे हवं ते आम्ही आणून देतो. आणि अशीच म्हणजे आमच्याकडनं हे पुण्य हो राहू दे, अ, इथून पुढं पण होऊ दे, अशीच आमची इच्छा आहे. आणि हे आमचं वृद्धाश्रम नावारूपाला येऊ दे एवढीच आमची सदिच्छा आहे. Thank you.
Happy होम्सचा व्याप दिवसेंदिवस वाढत असल्याने आज या हॉस्पिटल शेजारीच हॅपी होमची दुसरी इमारत उभारू लागली आहे. डॉक्टर देशपांडे पती पत्नीने आपलेपणाने सुरू केलेल्या हॅपी होमच्या आपुलकीच्या सेवेमुळे नावलौकिक होऊ लागले आहे.
सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय होई गाय होऊनी, पुढे वासरू वळुनी,
पाहे माय
उभी ही
माय होऊनी,
पुढे वासरू पाहे वळुनी,
कृतज्ञतेचे
स्वान विचारे पायाशी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.